नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये अनुदानित आश्रमशाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था. भगवंतराव मेमोरियल शिक्षण संस्था, ॲड्रेस अहेरी, जिल्हा गडचिरोली या संस्थेद्वारा संचालित खालील अनुदानित आश्रमशाळांमधील रिक्त असलेली शिक्षक ऑब्लिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे थेट मुलाखतीद्वारे, इंटरव्ह्यूद्वारे भरावयाची आहे. तरी खालील शैक्षणिक पात्रतेच्या उमेदवारांनी अर्जासोबत आपले मूळ व छायांकित प्रतीचे आवश्यक असलेले शैक्षणिक दाखल्यासोबत खाली दिलेल्या पत्त्यावर दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे. तर मित्रांनो, या ठिकाणी मुलाखतीची तारीख दिली आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आवश्यक त्या शैक्षणिक पात्रतेचे डॉक्युमेंट्स, मूळ डॉक्युमेंट्स म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्या ओरिजिनल डॉक्युमेंटचे छायांकित प्रती असलेले आवश्यक असलेले शैक्षणिक दाखल्यासोबत खाली दिलेल्या पत्त्यावर मुलाखतीचा दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस, सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे. मुलाखतीस येण्याजाण्याचा खर्च स्वतः उमेदवारास करावा लागेल. शासन निर्णय दिनांक तेरा सात दोन हजार सोळा अन्वये खालील रिक्त पदे भरणे आहे. शंभर टक्के अनुदानित प्राथमिक ऑब्लिक माध्यमिक व उच्च माध्यमिक कला व विज्ञान आश्रमशाळेतील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरावयाची आहेत. तर या ठिकाणी दिले दिलेल्या माहितीप्रमाणे शंभर टक्के अनुदानित प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक कला विज्ञान आश्रम शाळेतील खाली दिलेले पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील अनुक्रमांक एक, शाळेचे नाव कनिष्ठ महाविद्यालय मुलचेरा आश्रम. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. रिक्त पदे एक पद किंवा एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एम एस सी भौतिकशास्त्र, एम एस सी फिजिक्स द्वितीय श्रेणी, त्याचबरोबर बी एड. विषय भौतिकशास्त्र फिजिक्स. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. सर्वच पदाकरिता या ठिकाणी आरक्षण लागू होत नाही, कारण संस्था अल्पसंख्याक संस्था आहे किंवा अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था असल्यामुळे या ठिकाणी आरक्षण लागू होत नाही. अनुक्रमांक दोन, शाळेचे नाव कनिष्ठ महाविद्यालय कमलापूर आश्रम. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. रिक्त पदे एकूण दोन पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एम ए मराठी किंवा एम ए इंग्रजी द्वितीय श्रेणी बी एड. विषय मुख्य विषय मराठी, दुय्यम विषय अर्थशास्त्र ऑब्लिक भूगोल, मुख्य विषय इंग्रजी, दुय्यम विषय राज्यशास्त्र ऑब्लिक समाजशास्त्र. म्हणजेच मुख्य विषय मराठी, मराठी विषयासोबत अर्थशास्त्र किंवा भूगोल चालेल किव किंवा मुख्य विषय इंग्रजी आणि दुय्यम विषय राज्यशास्त्र किंवा समाजशास्त्र चालेल. त्यानंतर अनुक्रमांक तीन, शाळेचे नाव माध्यमिक आश्रमशाळा देवलमरी. शाळेचे नाव मा सॉरी पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, एक पद एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित B Ed, B S C mathematics B Ed. विषय गणित, इयत्ता नववी व दहावी करिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव माध्यमिक आश्रमशाळा उमानूर. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, एक पद. शैक्षणिक पात्रता B A Marathi B Ed. विषय मराठी, इयत्ता नववी व दहावीकरिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, शाळेचे नाव माध्यमिक आश्रमशाळा मुलचेरा. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, एक पद. शैक्षणिक पात्रता B A general B Ed. विषय जनरल, इयत्ता नववी व दहावीकरिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक सहा, शाळेचे नाव माध्यमिक आश्रमशाळा एटापल्ली. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी एस सी जीवशास्त्र बी एड. विषय विज्ञान, इयत्ता नववी व दहावीकरिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक सात, शाळेचे नाव माध्यमिक आश्रमशाळा भामरागड. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, एकूण दोन पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए इंग्रजी B Ed, B S C जीवशास्त्र बी एड. विषय इंग्रजी विज्ञान, इयत्ता नववी व दहावी करिता. त्यानंतर अनुक्रमांक आठ, शाळेचे नाव प्राथमिक आश्रमशाळा देवलमरी. पदाचे नाव पुरुष अधीक्षक. मित्रांनो, या ठिकाणी अनुक्रमांक आठमध्ये पुरुष अधीक्षक, पुरुषामधून जागा भरण्यात येत आहे. पुरुष अधीक्षक या पदाची एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी एस डब्ल्यू चालेल किंवा एम एस डब्ल्यू. त्यानंतर आहे अनुक्रमांक नऊ, शाळेचे नाव दिले आहे प्राथमिक आश्रमशाळा आसरली ऑब्लिक गंदेवाडा. पदाचे नाव महिला अधीक्षिका. महिला अधीक्षिका या प जागा भरण्यात येत आहे. या ठिकाणी एकूण दोन पदे किंवा दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B S W oblique M S W, B S W चालेल किंवा एम एस डब्ल्यू. त्यानंतर अनुक्रमांक दहा, शाळेचे नाव माध्यमिक आश्रमशाळा मुलचेरा. अनुक्रमांक दहामध्ये शाळेचे नाव दिले आहे माध्यमिक आश्रमशाळा मुलचेरा. पदाचे नाव कनिष्ठ लिपिक.
एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवी ग्रॅज्युएट चालेल व टंकलेखन इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी तीस शब्द प्रति मिनिट व M S C I T. त्यानंतर आहे अनुक्रमांक अकरा. शाळेचे नाव दिले आहे माध्यमिक आश्रमशाळा राजाराम खा प्राथमिक आश्रमशाळा गोमनी. गोमनी या ठिकाणी आश्रमशाळा आहे, माध्यमिक आश्रमशाळा. या ठिकाणी पदाचे नाव दिले आहे स्वयंपाकी या पदाची भरती करण्यात येत आहे. एकूण दोन पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता इयत्ता चौथी ते नववी, इयत्ता चौथीपासून नवव्या वर्गापर्यंत शैक्षणिक पात्रता आहे. त्यानंतर अनुक्रमांक बारा. शाळेचे नाव प्राथमिक ऑब्लिक माध्यमिक आश्रमशाळा उमानूर एटापल्ली, ही एटापल्ली येथील शाळा आहे. पदाचे नाव कामाठी. एकूण तीन पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता इयत्ता चौथी ते नववी. त्यानंतर आहे अनुक्रमांक तेरा. शाळेचे नाव दिले आहे प्राथमिक आश्रमशाळा उमानूर ऑब्लिक आसरअल्ली आणि पदाचे नाव दिले आहे मदतनीस. एकूण दोन पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता दिली आहे इयत्ता चौथी ते नववी. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना, मुलाखतीचा पत्ता, इंटरव्ह्यूचा पत्ता दिला आहे. ॲड्रेस भगवंतराव मेमोरियल शिक्षण संस्था, धर्मराव बिल्डिंग, राजवाडा अहेरी, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. आश्रमशाळेचे नाव दिले आहे, पदाचे नाव, किती पदे, कोणकोणती पदे भरायची आहे ते दिले आहेत, शैक्षणिक पात्रता दिली आहे. सचिव भगवंतराव मेमोरियल शिक्षण संस्था अहेरी, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली.